बोरी खोडद गटातील जिल्हा परिषद निवडणुकीच्या होऊ घातलेल्या या इलेक्शनमध्ये सन्माननीय पांडुरंग पवार साहेब यांच्या सुनबाई कविताताई पवार या खरं तर अपक्ष म्हणून लढत असताना आम्हालाही वाईट वाटतंय, कारण कामाचं माणूस म्हटलं की पवार साहेबांचं नाव आणि पवार साहेब नेहमी पुढे दिसतात. कोणतंही काम असो, कोणत्याही ठिकाणी जाऊ, एखादं काम अडचणीचं असो किंवा अडलेलं काम असो, तिथं साहेब गेलेत आणि साहेब जो शब्द दिला तो शब्द त्यांनी पार पाडला. कारण आमच्या सिद्धेश्वर मंदिराचे जे साकव असेल त्यांनी 10 दिवसातच ते पूर्ण करून टाकलं आणि वर्षातच ते काम पूर्णही झालं. सिद्धेश्वर मंदिराचे कळदर्जा तीर्थक्षेत्र असेल तेही त्यांनी मिळवून दिलं. का वाडी वस्त्यावरील अनेक रस्ते असतील, गटार असतील, जिथे सभामंडपांची गरज आहे ते असतील, सगळी कामं त्यांनी, अनेक कामं, जी कामं त्यांना सांगितली ती त्यांनी पूर्ण करून दिली. असा कामाचा माणूस असताना देखील खरं तर जे त्यांना पाहिजे नव्हतं, खरं तर त्यांना द्यायला पाहिजे नव्हतं, परंतु ते भेटलं नाही, याचीच खरं तर निराशा वाटते. असो, या ठिकाणी पवारताई यांनीही भरपूर म्हणजे महिलांना, स्वयंसहायता बचत गटांना अनेक अशी माहिती दिली, त्यांना पुढे काय केलं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं आणि इथून पुढेही ते करत राहतील आणि कामाचा माणूस म्हणून साहेबांच्या पाठीमागं तेही असतील त्याची मी शाश्वत देते ते. आणि त्यांना मतदान रूपाने सर्वच ग्रामस्थांनी त्यांना निवडून द्यावी अशी इच्छा व्यक्त करते. सर्व बोरीगावच्या वतीने प्रथमतः त्यांचं स्वागत करते आणि पुढे निवडून यावं याची मी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी येथे उपस्थित बोरीगाव गावातील सर्व ग्रामस्थांना मनपूर्वक अभिवादन करते. आज येथे होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये उद्या परवा दिवशी 7 तारखेला मतदान आहे. त्यामुळे मी आदरणीय पांडुरंगरावजी पवार साहेबांच्या विकास कामांना स्मरून आणि या बोरी गावातील सर्व ग्रामस्थांना अगदी कळकळीची विनंती करते की या 7 तारखेला अनुक्रमांक 3 सौ कविता संदीपान पवार, चिन्ह आपलं आहे रिक्षा, समोरील बटन दाबून भरपूर मतांनी विजयी करा अशी मी त्यांच्याकडे मागणी करते. धन्यवाद.